नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जर तुम्हाला सांगितलं की नवरात्रीचा उपवास हा फक्त श्रद्धा नाही तर आयुष्य बदलणारा गूढ नियम आहे आणि जर काही विशिष्ट स्त्रियांनी हा उपवास केला तर तो त्यांच्या जीवावरही बेतू शकतो. ऐकून अंगावर काटा आला ना? कारण जीव गेला तरी चालेल, पण या 3 प्रकारच्या स्त्रियांनी नवरात्रीचा उपवास कधीही करू नये. हे सत्य 99% स्त्रियांना माहितीच नाही आणि तुम्ही पण त्यातलेच असू शकता. चला तर मग आज आपण जाणून घेऊया त्या 3 प्रकारच्या स्त्रिया कोणत्या आहेत आणि का त्यांच्या आयुष्यात उपवास आशीर्वादाऐवजी शाप बनू शकतो. नवरात्री हा काळ माता दुर्गेची आराधना करण्याचा, शक्तीचा जागर करायचा. पण शास्त्र सांगतं की प्रत्येकासाठी नियम सारखे नसतात. स्त्री हीच शक्तीचा रूप मानली जाते, पण तिच्या जीवनातील काही टप्पे असे असतात जिथे उपवास तिला तोडून टाकतो. शरीर, मन आणि आत्म्यावर त्याचा उलट परिणाम होतो. पहिली स्त्री म्हणजे गरोदर महिला. नवरात्रीतल्या भक्तीच्या उत्साहात अनेक स्त्रिया गर्भावस्थेतही उपवास करतात, पण हा उत्साह कधी जीवावर बेतू शकतो हे त्यांना कळत नाही. गरोदरपणात आईचं शरीर फक्त तिचं राहत नाही, त्या पोटात अजून एक जीव असतो. उपवासामुळे आवश्यक पोषण मिळालं नाही तर बाळाला थेट धोका निर्माण होतो. शास्त्र म्हणतं, आई म्हणजेच भविष्यातील सृष्टी. त्यामुळे गरोदर स्त्रीने देवीला संतुष्ट करण्यासाठी उपवास नव्हे तर सात्विक आहार घ्यावा. आईचा आहार हा देवीचीच प्रसन्नता मानला जातो, म्हणून गरोदर महिला उपवास करू नये हे शास्त्रानं स्पष्ट सांगितलं आहे. दुसरी स्त्री म्हणजे मासिक पाळीत असलेली स्त्री. हा काळ स्त्रीच्या शरीराला विश्रांतीची गरज असते, पण त्या काळात उपवास केल्याने शरीर अशक्त होतं, रक्तशुद्धीची प्रक्रिया नीट होत नाही. यामुळे फक्त शरीरावर नाही तर मानसिक ताणही वाढतो. देवी हीच शक्तीचं मूळ आहे आणि मासिक पाळी हा तिच्याच शक्तीचा एक नियम आहे. त्यामुळे या काळात स्त्रीने देवीची पूजा मनाने करावी, पण उपवास टाळावा, कारण देवीसुद्धा तिच्या कन्येला त्रास व्हावा असं कधीच इच्छित नाही. तिसरी स्त्री म्हणजे गंभीर आजाराने पीडित महिला. मधुमेह, हृदयरोग, रक्तदाब, किडनीचे त्रास किंवा इतर आजार. अशा स्त्रियांनी जर उपवास केला तर त्यांचा आजार बळावतो, कधी कधी तर प्राणही धोक्यात येतात.
शास्त्र सांगतं, शरीरमाद्य खलु धर्मसाधनम, म्हणजेच शरीर चांगलं असेल तरच धर्माचं साधन शक्य आहे. आजारी शरीराने केलेला उपवास हा धर्म नसून अज्ञान ठरतो. त्यामुळे आजारी महिलांनी उपवासाऐवजी देवीच्या नामस्मरणाने भक्ती करावी, कारण माता दुर्गेला भक्ती प्रिय आहे, त्रास नव्हे. मित्रांनो, आता तुम्ही समजलात का? नवरात्रीत उपवास करणं हा भक्तीचा मार्ग असला तरी काही स्त्रियांसाठी तो मृत्यूचं आमंत्रण बनू शकतो. म्हणूनच जीव गेला तरी चालेल, पण या 3 स्त्रियांनी उपवास कधीही करू नये. गरोदर महिला, मासिक पाळीत असलेली महिला आणि गंभीर आजाराने ग्रस्त महिला या तिन्ही श्रेणींनी उपवास टाळणं अत्यावश्यक आहे. कारण खरी भक्ती म्हणजे स्वतःची आणि आपल्यातल्या जीवांची काळजी घेणं, देवीच्या आराधनेत मनापासून प्रार्थना करणं, उपवास करून शरीर तोडणं नव्हे. लक्षात ठेवा, देवी शक्ती ही आईचं स्वरूप आहे. आई कधीच आपल्या लेकरांना त्रास देणं पसंत करत नाही. मग तुम्ही का स्वतःला त्रास द्यायचा? नवरात्रीची खरी शक्ती आहे श्रद्धा, सात्विक आचरण, मनाची शुद्धी. हेच देवीला हवं आहे आणि हेच तुमच्या जीवनाला सुख, शांती आणि आरोग्य देणार आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का, उपवासाचा खरा अर्थ काय आहे? अनेक लोक समजतात की उपवास म्हणजे फक्त अन्न न खाणं, पण शास्त्र सांगतं उपवास म्हणजे देवाच्या अधिक जवळ राहणं. म्हणजेच उपवासाचा अर्थ फक्त भूक सहन करणं नाही, तर मन, विचार आणि आत्मा शुद्ध करणं हा खरा उद्देश आहे. मग जर गरोदर, आजारी किंवा मासिक पाळीत असलेल्या महिलांनी उपवास टाळला तर त्यात चूक नाही. उलट देवीला आनंदच होतो, कारण त्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतात. कारण आरोग्य म्हणजेच देवीची खरी देणगी आहे. उपवासाच्या चुकीच्या समजुती. अनेक घरात अजूनही समज असतो, उपवास केला नाही तर देवी रागावेल. पण हे खोटं आहे. देवी रागावत नाही, देवी करुणामयी आहे. उपवास न करता मनाने प्रार्थना केली तरी देवी प्रसन्न होते. जर तुम्ही दुसऱ्याला मदत केली, गरिबांना अन्न दिलं, तर त्यापेक्षा मोठा उपवास काहीच नाही. कारण देवी शक्ती हीच दया, करुणा आणि सेवा आहे. महिलांच्या आरोग्याचा देवीशी संबंध. शास्त्र सांगतं की स्त्री हीच शक्तीचं रूप आहे. मग तिच्या आरोग्याची हानी करून उपवास करणं हा देवीचा अपमानच आहे. देवीला कधीच नको असतं की तिच्या कन्येने त्रास सहन करावा. म्हणूनच हे नियम तयार झाले आहेत.
गरोदरपणात उपवास टाळा, मासिक पाळीत उपवास टाळा आणि गंभीर आजारात उपवास टाळा. या तिन्ही परिस्थितीत उपवास म्हणजे देवीचं नव्हे तर स्वतःचं नुकसान आहे. श्रद्धा आणि उपवास यातील फरक. खरी श्रद्धा उपवासात नाही. खरी श्रद्धा आहे मनाची शुद्धी, सदाचार, प्रामाणिकपणा. जर तुम्ही सात्विक आहार घेतला आणि मनाने देवीचं स्मरण केलं तरीही तुमची पूजा पूर्ण मानली जाते. उपवास म्हणजे साधन आहे, ध्येय नाही. पण अनेकजणी साधनाला ध्येय समजतात आणि आपल्या शरीराचं नुकसान करून बसतात. हेच सर्वात मोठं अज्ञान आहे. लोकांना थांबवण्यासाठी प्रश्न, तुम्ही कधी पाहिलंय का, काही स्त्रिया उपवासाच्या नावाखाली दिवसभर भुकेल्या राहतात आणि रात्री जड तळलेलं खातात? हे खरंच उपवास आहे का? हा फक्त शरीराला शिक्षा देणं आहे. देवीला अशा शिक्षेची गरज नाही. देवीला तुमच्या मनाच्या भक्तीची गरज आहे. नवरात्रीचा खरा अर्थ. नवरात्री म्हणजे फक्त उपवास नव्हे. नवरात्री म्हणजे आत्मशुद्धी. नवरात्री म्हणजे देवीच्या 9 रूपांची साधना. नवरात्री म्हणजे घरातल्या वाईट ऊर्जांचा नाश. नवरात्री म्हणजे जीवनात नवीन शक्ती घेऊन येणं. म्हणूनच नवरात्री हा काळ आनंदाचा असावा, त्रासाचा नव्हे. एक जर उपवास त्रास देतोय तर त्याला सोडणंच उत्तम. आणि हेच देवीला सर्वाधिक प्रिय आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, उपवास करणं हे श्रद्धेचं एक रूप आहे. पण उपवास न करणं म्हणजे श्रद्धा नाही असं नाही. खरी श्रद्धा आहे सत्य बोलणं, चांगलं वागणं, दुसऱ्याला मदत करणं, आई वडिलांचा सन्मान करणं आणि मनाने देवीचं नाव घेणं. हे केलं की देवी नक्की प्रसन्न होते. म्हणूनच आज तुम्ही ऐकलं, जीव गेला तरी चालेल, पण या 3 स्त्रियांनी उपवास करू नये. गरोदर महिला, मासिक पाळीत असलेली महिला आणि गंभीर आजाराने ग्रस्त महिला, या 3 स्त्रियांनी उपवास न करता मनाने प्रार्थना करावी. हेच शास्त्र सांगतं आणि हेच देवीची खरी इच्छा आहे. आता तुम्ही सांगा, तुम्हाला माहिती होतं का हे सत्य, की तुम्ही ही 99% महिलांमध्ये मोडत होता ज्यांना हे कधी कळलंच नाही? जर माहिती नव्हतं तर आजचा दिवस तुमच्यासाठी परिवर्तनाचा आहे. आजपासून चुकीच्या समजुती बाजूला ठेवा आणि देवीची पूजा मनाने करा. लक्षात ठेवा, देवी शक्ती ही प्रेम आहे, राग नाही. देवी आशीर्वाद देते, शिक्षा नाही. म्हणून शरीराला त्रास देणं म्हणजे देवीपासून दूर जाणं आणि आरोग्य सांभाळणं म्हणजे देवीच्या जवळ जाणं. हे समजलं तर तुमचं आयुष्य नक्की बदलून जाईल. नवरात्रीत उपवास करणं महत्त्वाचं नाही, महत्त्वाचं आहे मनाची शुद्धी आणि सद्गुणांची जोपासना.
देवीला उपवास नव्हे तर भक्ती हवी आहे. देवीला भूक नव्हे तर सत्याचं अन्न हवं आहे. देवीला त्रास नव्हे तर तुमच्या आनंदाची प्रार्थना हवी आहे. म्हणून या नवरात्रीत जर तुम्ही उपवास करू शकत असाल तर जरूर करा, पण जर आरोग्याने परवानगी दिली नाही तर मनाने भक्ती करा, कारण देवीचं प्रेम उपवासावर नाही तर तुमच्या श्रद्धेवर अवलंबून आहे. विचार करा, जर देवी तुमच्या समोर प्रकट झाली तर ती काय म्हणेल? माझी लेक, मला उपवास नको, मला तुझं हसू हवं, मला तुझं आरोग्य हवं, मला तुझं सुख हवं. एवढं समजलं की तुम्ही खरंच देवीला प्रसन्न केलं. मित्रांनो, ही माहिती प्रत्येक स्त्रीपर्यंत पोहोचायला हवी, कारण आजही अनेक महिला चुकीच्या समजुतीत उपवास करून आपलं नुकसान करत आहेत. त्यांना थांबवणं हीच खरी पूजा आहे. म्हणूनच हा संदेश पुढे शेअर करा, कारण जेव्हा ज्ञान पसरतं तेव्हा अंधश्रद्धा नष्ट होते आणि जेव्हा अंधश्रद्धा नष्ट होते तेव्हा खरी भक्ती जन्माला येते. खरी भक्ती म्हणजे सत्य जाणणं. खरी भक्ती म्हणजे आरोग्य सांभाळणं. खरी भक्ती म्हणजे प्रेम पसरवणं. खरी भक्ती म्हणजे देवीला मनाने पुकारणं. नवरात्री आली की घरोघरी आनंद, प्रकाश आणि उत्साह भरून जातो, पण त्यात दुःख, त्रास आणि अशक्तपणा असू नये. नवरात्री ही जीवन वाढवणारी आहे, तोडणारी नाही. म्हणून नियम लक्षात ठेवा आणि आरोग्य सांभाळा, कारण तुमचं आरोग्य म्हणजेच देवीची कृपा आहे. मित्रांनो, आता तुम्हाला माहीत आहे या 3 स्त्रियांनी उपवास का करू नये आणि त्यामागे देवीचं खरं रहस्य काय आहे. आता हे सत्य मनात कोरून ठेवा आणि चुकीच्या प्रथांना थारा देऊ नका. ही नवरात्री प्रत्येकासाठी आरोग्यदायी, सुखदायी आणि मंगलमय ठरावी, हीच देवीकडे प्रार्थना. लक्षात ठेवा, उपवास टाळला तरी भक्ती अपूर्ण होत नाही. भक्ती ही मनाची आहे, पोटाची नाही. देवी तुमच्या निष्ठेवर प्रसन्न होते, उपवासावर नाही. म्हणून श्रद्धा ठेवा, मनाने प्रार्थना करा आणि आरोग्य जपा. हेच आहे नवरात्रीचं खरं तत्त्वज्ञान. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर उपयुक्त वाटली तर इतरांपर्यंत जरूर शेअर करा, कारण कदाचित एखाद्या स्त्रीचं आयुष्य यामुळे वाचेल. नवरात्रीच्या या पवित्र काळात ज्ञान पसरवणं हाच सर्वात मोठा पुण्यकर्म आहे. देवी तुम्हा सर्वांना सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी देवो. हाच माझा शेवटचा नमस्कार. लक्षात ठेवा, जीव गेला तरी चालेल, पण या 3 स्त्रियांनी उपवास चुकूनही करू नये, कारण देवीला तुमचा जीव नको, देवीला तुमचं सुख हवं आहे. आणि हे सत्य आता तुम्हाला कळलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा दुर्गा माता की जय.